मंडळी नमस्कार. SRTच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी अनिल निवळकर आणि आपल्यासोबत आपले SRTचे शेतकरी आहेत रामचंद्र पुंड. रामचंद्र भाऊ, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की काल 1 जुलै कृषी दिनानिमित्त तुम्हाला वसंतराव नाईक प्रतिष्ठानातर्फे हा पुरस्कार मिळाला आहे.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे. हो, बरोबर.
तर तुमचा SRT विषयीचा अनुभव सांगा आणि का तुम्हाला पुरस्कार मिळाला त्याच्याविषयी थोडक्यात आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगा.
बरं. माझं नाव रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव माझं बाजार सावंगी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी मागच्या 20-22 वर्षापासून शेती करतो आणि पारंपरिक शेती करत असताना ज्या काही प्रॉब्लेम शेतीमध्ये आलेले आणि तरुण वर्ग हा शेतीपासून बाजूला गेला आहे आता ह्या परिस्थितीमध्ये SRT म्हणजे पुनर्जीवी शेती पद्धती आणि या पद्धतीचा मी यूट्यूबच्या माध्यमातून दादांचा व्हिडिओ बघून अभ्यास केला आणि त्या पद्धतीने मागच्या 5 वर्षापासून शेती करतो. दादाच्या प्रत्येक मुलाखतीमध्ये दादा सांगतात की माणसांना जगण्यासाठी 3 मूलभूत गरजा पाहिजे, अन्न, वस्त्र आणि निवारा. परंतु त्यापेक्षा आणखी एक गोष्ट ती म्हणजे सगळ्यात आधी लागते आणि ती म्हणजे प्रतिष्ठा. तर SRT पीक पद्धतीमध्ये मी मागच्या 5 वर्षापासून शेती करतोय आणि चांगलं उत्पन्नही काढतोय आणि SRTमुळेच मी आज ह्या इथपर्यंत पोहोचलेलो आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जे काही ते आज मला मिळालं ते SRTमुळेच शक्य झालं, नाहीतर मी एक शेतकरी म्हणून तर कदापि इथपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. तेव्हा त्याच्या पाठीमागे SRTचे आणि दादांचे खूप मोठे आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे.
वा वा, छान छान. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आणि अशीच तुमची प्रगती होत राहू दे.
धन्यवाद दादा. ओके, बिलकुल.
तर धन्यवाद मंडळी.
स्क्रीनवर दिलेला नंबर SRT office असा सेव्ह करा आणि हाय किंवा SRT असा मेसेज पाठवा व माहिती मोफत मिळवा.